शुभ सकाळ सगळ्यांना. काय चाललंय सगळ्यांचं? कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता आपलं तर चाललंय. टोपलंभर रोट्या बनवल्यात मस्तपैकी. टोपलंभर रोट्या तर बनवल्यात बरं का, पण आज आहे ना रोट्याच दाखवणार आहे फक्त, कारण आज आपलं हॉस्पिटलला आज माझं डॉक्टरांनी तिकडं बोलवलेलं आहे. आजचं माझं काय म्हणतात ते टेस्ट म्हणतात का चेकिंग म्हणतात काय माहीत, चेक एक टेस्ट आहे माझा, आता काय असतं काय माहिती आहे. तर आज बघू आता, त्या दिवशी तर केलं तर सोनोग्राफीचा झालता, आता आज बघू काय आहे. तर आज चालली मी हॉस्पिटलला. तर मग म्हणलं सुरुवात इथूनच करावं, थोडंसं घरातला पण घ्यावं म्हणलं व्हिडिओ, बाकी मग तिकडचं तर दाखवणारच आहे मी. तर हे काय आता मस्त अशा टोपलं भर रोट्या छानपैकी बनवल्यात है ना, बघा. हाय राम राम जी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? ते घामले आलाय ती रे पसीने. बरे आहेत ना तुम्ही? काय चाललंय अजून? बरे आहेत तर बरेच राहा. चला आता हे झाला आपला घरचा व्हिडिओ, सुरुवात स्टार्ट केली बरं का आता व्हिडिओला मी. हां, तर आता स्वयंपाक आहे ना, फक्त रोट्या बनवणार आहे आणि रोट्या बनवून आंघोळ करणार आणि आंघोळ करून ना सरळ दवाखान्यात जायचं आहे आज मला. हां, तर चला आता दवाखान्यात काय म्हणजे डॉक्टर काय सांगतात ते पण मला माहीत नाही आहे काय, कारण माझ्या पोटात ना लई त्रास होतोय पोटामध्ये. तर आता पोटात काय माहिती काय निघतंय, <laughs> लय भीती वाटती. बरं आता चलो, आज जे व्हायचंय ना माझं त्याची भीती वाटते जरा. बघू कसला टेस्ट आहे त्याचा आणि कसला नाही, त्याचं सॅम्पल काय घ्यायचं आहे त्यांना पोटातलं ते मला माहिती नाही अजून. तर आता आजचं आहे ना जायचं आहे मला दवाखान्यात, आज तर मला तिकडचाच व्हिडिओ येईल है. तर चला आता सुरुवात केली, रोट्या बनवल्यात आपण. तिकडे घ्यायचं काहीतरी मग छोले भटुरे कुस्तं घे नाही काय म्हणतात ते, चटणी मिरची छोले छाले कुच घ्यायचं आणि रोट्या त्या संग खाता येतील आहे का नाही, म्हणून रोट्या रोट्या बनवल्या. आणि मस्त आपला आचार धरलेला आहे, कचरीचा आचार तुम्हाला दाखवला ना, कचरीचा आचार बनवलाय मी, कचरीचा आचार घेऊन जाणार आहे. हां चला तर मग.
चला बघा मस्तपैकी आता स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाक म्हणजे तेव्हा टोपलं रोट्या बनवल्या त्या ऋषीने आपल्या रोट्या पॅक केलेल्या आहेत. तो चाललेला आहे कामाला. रोहनला सुट्टी करायला सांगितली मी. रोहनला आज मी घेऊन जाणार आहे. गेट खोली रे. रोहनला आज मी घेऊन जाणार आहे ते इकडं दवाखान्यात. आहे करते.
या नाश्ता करायला.
हा, नाश्ता लागलाय करायला. ते काय सकाळ सकाळ मस्त गरमागरम भात गरम केला, रात्रीचा होता तो, कारण आपण रात्री भात बनवला होता साधा राईस. तर त्याच्यात मग मी राजमा चावळ होते ना, म्हणजे राजमा म्हणजे ते घेवड्याचं कालवण होतं, तर त्या संग राजमा संग भात चांगला लागतो, राजमा चावळ. तर रात्री उरला होता भात, उरल्यामुळं मग मी काय केलं, असं मस्त छोक लावला त्याला आणि असं छोक लावून हिरवी मिरची कांदा टाकून ते बघा तसं तयार केला. आता रोहनला दिलेला आहे खायला. रोहनचं चाललंय खायचं सकाळ सकाळचा नाश्ता. ऋषीने पण नाश्ता केलेला आहे. ऋषीने काय नाश्ता केलाय गड्या?
रोटी खाई, रोटी.
हा, त्याने जेवण केलं, त्याने रोटी खाई है. काय कशा संग रे? चटणी. चटणी संग ऋषीने हो का हे खाल्ली रोटी, आपली कचऱ्याची चटणी, त्या संग रोटी खाल्ली. आता मी पण घेऊन जाणार आहे त्यातल्या रोट्या बांधून. तर पोरांनी दूध घेतला होता, आता चहा देते मी रिशूला. रोहन तर नको म्हणतोय, म्हणतोय खीर खाणार आहे मम्मी. हो का खीर तर मी पण खाणार आहे. लय मस्त खीर बनली होती छानपैकी. तर या सगळ्यांनी मंदिरात पण ठेवलेलं आहे. हां, या सगळ्यांनी नाश्ता करायला. चला आता बाकी पुढचं दाखवते तुम्हाला पुढे गेल्यावर. हा, ऋषी चाललेला आहे कामाला, रोहन चाललेला आहे मला घेऊन हॉस्पिटलला. तर चला आता हॉस्पिटलचं दाखवाल थोडंसं तुम्हाला. हाय, राम राम जी, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा. हां, मी गेलती बरं का आज दवाखान्यात गेलती, त्याच्यामुळं काय आज आपला व्हिडिओ येणार नाही. मला लागलाय लय त्रास व्हायला. हां, तर चला आता सकाळी जरा व्हिडिओ केला तर मी सुरुवात चांगलीच केली बरं का. सुरुवात मला असं वाटलं होतं की मग मी व्हिडिओ टाकल बरं का चांगल्यावानी मस्तपैकी, तिकडचं पण दाखवलं दवाखान्यातलं. पण दवाखान्यात गेल्यावर आहे ना त्यांनी पोटाचं टेस्ट केलं माझ्या पोटामध्ये ना, पोटात असं काय केलं काय माहिती त्यांनी टेस्ट केलं, त्याच्यामुळं मला आहे ना बेहोशच झाली. म्हणजे मला कळलंच नाही काय की मी व्हिडिओ पण करायला पाहिजे का मला माझं व्हिडिओचं काम पण आहे, काय कळलंच नाही. 2-3 तासांनी मला नंतर होश आला ना, मग कशाचं व्हिडिओ आणि कशाचं काय. रोहन गेलता माझ्या संग, काय नाही केलं तिकडचं मग मी. हां, आणि आत्ता पण माझी तब्येत बरी नाही आहे, पण चला आजच्या दिवस आहे, उद्या नीट होईल. उद्या नीट झाली की मग परत तुमच्या संग येते मी. तर घ्या सगळ्यांनी काळजी. मला असं वाटलं कारण व्हिडिओ आपण सकाळी चालू केलता तर संध्याकाळी आपलं थोडंसं अजून बोलावं आणि टाकावं म्हणून थोडंसं काहीतरी. तर चला आता केलता मी चांगल्या ह्यानेच केलता की मला तिथं गेल्यावर आपण अजून व्हिडिओ करावं दवाखान्यात, दवाखान्यातलं पण दाखवावं. हां, माझ्या आहे ना पोटामध्ये लय त्रास होतोय. पोटात आहे ना काय माहिती असं आहे ना ते काय म्हणतात, इकडं काय म्हणतात रसोळी आणि तिकडं काय म्हणतात गड्या त्याला, तिकडं आता काय म्हणतात त्याला, रसोळीला काय म्हणतात बरं का पोटामध्ये, इकडं रसोळी म्हणतात बरं का, पोटात रसोळी झाली. रसोळी म्हणजे तिकडं हरण्यासारखं असेल, हरण्या म्हणतात का काय माहिती अजून मला काय माहिती काय मग हरनिया, हरनिया म्हणतात का दुसरं अजून काय आहे ते नाही माहिती. पण माझ्या पोटामध्ये आहे ना ते हे झालेलं आहे, रसोळी म्हणतात इकडं, तर ते झाले. तर ते आहे ना आज माझं टेस्ट होतं आतमध्ये पोटातलं, ते बघत होते, पण त्याच्यामुळं मला काय व्हिडिओ करायचं नाही, मला काहीच समजलं नाही. रोहनने धरून घेऊन गेलाय आणि धरूनच आणलं आहे त्यांनी. तर आता मग म्हणलं चला व्हिडिओ आता म्हणजे कसं तरी बोलले आणि करते बरं का. घ्या सगळ्यांनी काळजी. मला आत्तासुद्धा आहे ना ते दवायचं आहे ना, म्हणजे गोळ्या औषधामुळं मला नीट बोलता पण येईना, खरं जर म्हणलं तर मला बोलता येईना. तर आहे ना बघू आता देवा ईश्वर चरणी प्रार्थना आहे, लवकर नीट व्हावं मी. बाकी जसं असेल तसं तुमच्या पुढे येतोय बरं का व्हिडिओ. हां, जसं पण असेल तसं मी तुम्हाला सांगत राहील. पण आता माझ्या पोटात आहे ना लय त्रास व्हायला लागला आहे. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी खुश राहा. हां, चांगली होऊन बोलू आपण परत. हां, घ्या काळजी सगळ्यांनी.